नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बघा, तुम्हाला थंबनेल बघून आयडिया आलीच असेल की Pimpri Chinchwad College of Engineering या कॉलेजसाठी ज्या विद्यार्थ्यांनी स्पॉट राऊंडसाठी अप्लाय केलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे, ओके, CET आणि JEEचं दोन्ही जारी झालेलं आहे. ठीक आहे, तुम्ही या नोटिफिकेशनमध्ये बघू शकता. तर बघा, स्टेप बाय स्टेप एक नोटिफिकेशन आहे. बघा, जी काही पहिली नोटिफिकेशन आहे पूर्ण रिपोर्टिंग प्रोसेसिंग दिलेलं आहे तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना इथे ॲडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि सेकंड जी काय आहे बघा, ही वाली final merit list all India, म्हणजे जेईच्या स्कोरवरून त्यांनी एक फायनल मेरिट लिस्ट जारी केली. ओके, आणि ही जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे CETच्या स्कोरवरून. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप बघा आपण बघूया. बघा, ज्या विद्यार्थ्यांना CETच्या स्कोरवरून ही फायनल मेरिट लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता ACAP final merit list for the FY BTech 2025-26. ठीक आहे, म्हणजे स्पॉट राऊंडसाठी आहे. ही झाली तुमची संपूर्ण फायनल मेरिट लिस्ट. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथं अप्लाय केला तर नक्कीच तर तुम्ही या फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. आणि ही जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे त्यांनी जेईच्या स्कोरवरून, ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे ऑल इंडिया कॅन्डिडेटच्या, ओके, म्हणजे जेईच्या स्कोरवरून ही फायनल मेरिट लिस्ट बनवण्यात आलेली आहे त्यांच्याकडनं. ठीक आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथं अप्लाय केला आहे, ओके, त्यांनी नक्कीच या मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव शोधायचं आहे. आणि त्यांनी ही जी काही एक PDF दिली आहे, या PDFमध्ये त्यांनी संपूर्ण शेड्यूल दिलेला आहे, तुमचा शेड्यूल कसा चालणार आहे. ठीक आहे, बघा, FY BTech Maharashtra आणि ऑल इंडियासाठी, महाराष्ट्रासाठी हा पहिला टेबल आहे शेड्यूलसाठी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर या दरम्यान आहे 1 ते 300च्या मधात त्यांनी सकाळी 9 वाजता यायचं आहे. ठीक आहे, स्लॉट 1 झाला. आफ्टर that 301 ते 600 वाल्यांसाठी 10, एक एक घंट्याचा डिफरन्स आहे. आणि जेईच्या स्कोरवरून ज्यांनी इथं अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी पण दिलेला आहे मेरिट, तुमचा जो काही इन्स्टिट्यूट मेरिट नंबर आहे. ठीक आहे, इन्स्टिट्यूट मेरिट नंबर म्हणजे काय आहे ना, आता म्हणजे जी काही मेरिट लिस्ट आहे ते CET पोर्टलकडनं जारी नाही झालेली आहे. स्पेशली त्या इन्स्टिट्यूटमध्ये जे काही ॲप्लिकेशन्स आले CET portal through त्यांच्याकडे जे काही स्पॉट राऊंडसाठी ॲप्लिकेशन्स आले ते सगळे ॲप्लिकेशन्स कंबाईन करून त्यांनी स्वतः त्या इन्स्टिट्यूटनं मेरिट लिस्ट बनवली आहे. त्याच्यामुळे इथे तुम्हाला कॉलममध्ये दिसते इन्स्टिट्यूट मेरिट नंबर. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचा 301 ते 600च्या मध्ये जेईच्या स्कोरवर त्यांचा आलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 10 वाजता. ठीक आहे, स्लॉट वाईज त्यांनी बोलवलेला आहे. ठीक आहे, इथं लक्षात बाकी मग ह्या ज्या काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे, कोणते म्हणजे डॉक्युमेंट्स पाहिजे काय नाही, या सगळ्या गोष्टी इथं वाचून घ्यायच्या. ठीक आहे, आणि कुठं बोलवलं आहे बघा, LRD hall, मी कोणत्या फ्लोअरला काय बोलवलं, सगळे डिटेल्स या डॉक्युमेंट्समध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे. ठीक आहे, तर अशाच आपल्याला म्हणजे नवीन अपडेटसाठी Mr. Professor या यूट्यूब चॅनलला म्हणा किंवा या आपल्या व्हिडिओला, ठीक आहे, नक्कीच तुम्ही लाईक करा. आफ्टर that maximum ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुमचा जो काही फ्रेंड सर्कल आहे तिथे मॅक्सिमम हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.